गोंदिया जिल्ह्यात शेतकरी हक्क यात्रेदरम्यान प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी एका संवेदनशील विषयावर भाषण करताना कार्यकर्त्याच्या दिलेल्या टाळ्यांवर चांगलेच भडकले. परभणीतील शेतकरी सचिन जाधवच्या आत्महत्येवर बोलत असताना स्टेजवरील कार्यकर्त्याने टाळ्या वाजवल्या. यावर बच्चू कडू यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे.
प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू शेतकरी हक्क यात्रेसाठी गोंदियात दाखल झाले होते. ठाणा येथे आयोजित शेतकरी सभेत ते परभणीतील शेतकरी सचिन जाधवच्या आत्महत्येवर बोलत असताना स्टेजवरील एका कार्यकर्त्याने टाळ्या ठोकल्या. यावर बच्चू कडू चांगलेच संतापले आणि टाळ्या वाजवतो हरामखोर, नालायका, थोबाडीत मारू का असे बोलत कार्यकर्त्याला चांगलेच ठणकावले. हा प्रकार सभेत गंभीर वातावरण निर्माण करणारा ठरला, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर चर्चा अधिक तीव्र झाली. बच्चू कडू यांच्या या प्रतिक्रियेमुळे कार्यकर्त्यांमध्येही खळबळ उडाली आहे. पाहुयात ते किती संतापले होते.
तो सचिन जाधव, आम्ही तो परभणीचा, त्याच्या घरी जेव्हा आम्ही गेलोय, ते सोयाबीन 3400 रुपयात विकावं लागले. 3400 रुपये, 5000 रुपये आम्ही पाहतोय. आमच्या सोयाबीनचे भाव जाहीर झाले होते. खरेदी केंद्रावर 5000 रुपये घ्यायला पाहिजे होते, पण पैसा भेटत नाही एक एक वर्ष. त्यानं व्यापाऱ्याला विकले आणि व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही. तो तक्रार करायला गेला, व्यापाऱ्यानं फोन केला, ठाणेदार त्याच्या बाजूने उभा राहिला पैसों के साथ. यहाँ पैसा और सत्ते का खेल है, तुम्हारा कहीं गेम नहीं लग सकता. येता येता चीड मनात आली, संताप होता, पॉयझनची बॉटल घेतली. सचिन जाधव आत्महत्या करून रस्त्यात मेला. त्याची बायको 7 महिन्याची गर्भवती होती, 7 महिन्याची. ते टाळ्या वाजवायचा विषय नाही, हराम नालायका, मारू का थोबाडते. 7 महिन्याची गर्भवती होती. 7 महिन्याच्या गर्भवतीनं आमच्या बहिणीनं आत्महत्या केली. पोटात 7 महिन्याचं बाळ होतं. मी गावात भेटायला गेलो.